श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. देव तुमची परीक्षा का घेतात आणि कोणत्या रूपांमध्ये कशा प्रकारे ती तुमची परीक्षा घेतात? जेव्हा तुम्ही भक्ती करण्यास सुरुवात करता तेव्हा हळूहळू जेव्हा तुमची भक्ती परिपक्व व दृढ होण्यास सुरुवात होते त्यावेळी देव तुमची परीक्षा घेतो. देव जेव्हा तुमची परीक्षा घेतात तेव्हा तुमच्यासोबत असे होते की तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी एवढ्या वाढू लागतात की तुम्ही एक एक रुपयासाठी परेशान होऊन जाता. तर काही वेळा आपापसातील अंतर एवढे वाढून जाते की तुमचे अंतःकरण जे आहे ते रडू लागते. काही वेळा त्यांच्या परीक्षांमध्ये तुमचे शारीरिक आजारही वाढू लागतात आणि ते तुमचे घर सोडत नाही. ही सर्व त्यांचीच परीक्षा असते भक्तो. जेव्हा तुमच्या हृदयामध्ये त्यांच्याप्रती असलेला विश्वास तुटण्यास सुरुवात होते तर हाही एक ईश्वरीय परीक्षेचाच भाग आहे. जेव्हा तुम्हाला असे वाटते की आता ईश्वर माझ्यासोबत नाही आहे तेव्हा ती तुमची परीक्षा सुरू असते. आणि जेव्हा तुमच्यासोबत अशा प्रकारच्या घटना घडण्यास सुरुवात होते आणि तुम्ही पूजापाठ करत आहात आणि असे घडत असे तुमचा विश्वास डगमगू लागेल, तर अशा वेळी एकदा हा विचार अवश्यच करा की आता तुम्ही किनाऱ्यावर आहात आणि तुमची नाव आता नदीपार होणार आहे. भक्तो, आपल्यासोबत असेही होते की आपण जीवनभर भक्ती करत असतो, दृढ भक्ती करत राहतो, त्या परमेश्वराची भक्ती करतो आणि आपल्यास जेव्हा आपल्या त्या भक्तीचे निश्चित फळ मिळत नाही, जेव्हा आपल्यावर अडचणी येतात, जेव्हा देव आपली परीक्षा घेतो आणि त्याचवेळी देव आपली परीक्षा घेत असतो. ज्यावेळी तुम्ही किनाऱ्यावर असता, जरा या गोष्टीचेही तुम्ही आता ध्यान ठेवा. ज्यावेळी आपली होडी पार होणार असते त्याचवेळी तो आपली परीक्षा घेतो. कारण की जर आपण आपल्या विश्वासाला दृढ ठेवतो तर आपण नदीपार होतो आणि जर विश्वासाला तोडले तर आपण त्याच भवऱ्याच्या लीलेत फसून राहतो. आणि हो बघतो, याचसाठी परमेश्वर आपली कृपा काही काही लोकांवरच करत असतो. पहिल्यांदा तो पाहतो की माझा जो भक्त आहे, ज्याला मी निवडले आहे, त्याचा किती अटळ विश्वास माझ्यावर आहे, त्याची किती भक्ती आहे, किती श्रद्धा आहे माझ्यावर. तेव्हा कुठे जाऊन कोणी त्यांच्या परीक्षेत पास होत असतो आणि त्यांची भक्ती करत राहतो. देव जेव्हा परीक्षा घेतो तेव्हा वेगवेगळ्या रूपात वेगवेगळ्या प्रकारे घेत असतो. काही वेळा जसे मी सांगितले आहे की कोणते शारीरिक आजार तुम्हाला घेरतात, तर काही वेळा असे होते की तुमच्या परिवारात, कुटुंबात तसेच तुमच्या आसपास काही अशा घटना घडून येण्यास सुरुवात होते की ज्याने तुमचा विश्वास तुटला जाऊ लागतो. काही वेळा प्रेत आत्मा तुमच्या घरामध्ये वास करण्यास सुरू करतात. तुम्ही ठिकठिकाणी भटकत राहता त्यांच्यावरील उपायांसाठी, तरीही त्या तुमच्या घरातून लवकर निघत नाही. कोणी तुमच्याकडून पाच हजार रुपये घेतो, दहा हजार रुपये घेतो, पण तरीही तुम्हाला बरे वाटत नाही आणि त्यावेळी तुमचा देवावरील विश्वास हळूहळू तुटण्यास सुरुवात होते. त्याचवेळी तुमचा विश्वास उडून लागतो की देव वगैरे काहीच असत नाही. तुमचे मन करते की मी पूजापाठ सोडून द्यावी.
तुमचे मन असे करते की या सर्व फोटोंना काढून टाकावे, काहीच नाही आहे या देवामध्ये. बघतो त्याचवेळी हीच वेळ ही एक अशी वेळ असते की एक योग्य व सटीक व्यक्ती तुम्हाला भेटणारी असते. तुम्ही हजार ठिकाणांवरून भटकून झालेला असाल, तांत्रिकाकडे भटकून झालेले असाल, भगत भक्तांकडे भटकून झालेले असाल, पण एक वेळ अशी येते जेव्हा तुमचे मन, तुमचा विश्वास जेव्हा उडू लागतो आणि तो जो विश्वास तुमचा तुटण्यास सुरुवात होते, तेव्हा तुम्ही हे समजून जा की आता एका योग्य अशा व्यक्तीशी तुमची भेट होणारी आहे, जी की तुमच्या सर्व समस्यांचे निवारण करेल. तर भक्तो, त्या त्या परीक्षेमध्ये तुम्हाला पास व्हायचे आहे आणि त्यावेळी तुम्हाला तुमच्या विवेकबुद्धीने कार्य करायचे आहे आणि हा विचार करायचा आहे की ईश्वर आता माझी परीक्षा घेत आहे. भक्तो, तुम्हाला मी सांगू इच्छितोय की भक्त सुदामा होते, ते भगवान श्रीकृष्णांचे नाम जपायचे आणि श्रीकृष्णाचे नाव त्यांनी त्यांच्या अंतिम श्वासापर्यंत जपले. चार दिवसांपासून त्यांनी अन्नग्रहण केले नव्हते, त्यांचे पूर्ण कुटुंब उपाशी होते. पण अशा परिस्थितीतही त्यांनी कधी असा विचार केला नाही की ते कृष्णाचे नाव जपायचे एवढे दिवस झाले, अजूनपर्यंत देवाने माझ्या पोटासाठी अन्नाचा एक कणही दिला नाही. आणि भक्तो, जेव्हा देवाची कृपा झाली तेव्हा ते एका अशा अवस्थेत होते जेव्हा ते भवसागरातून पार होणारे होते, ते त्या किनाऱ्यावर होते. त्यावेळी देवाने ही परीक्षा घेतली. जेव्हा ते चार दिवसांपासून उपाशी होते आणि जेव्हा ते द्वारकेला गेले होते चालता चालता, तेव्हा लोकांनी त्यांना टोणे मारले, काहींनी तर त्यांना हाकलून लावले आणि बोलू लागले की हे भगवान श्रीकृष्णाचे मित्र कसे असू शकतात. आणि भक्तो, ही तीच वेळ होती जेव्हा भगवान श्रीकृष्ण धावत धावत आले आणि त्यांनी त्या कठीण वेळीच्या किनाऱ्यावरून भवसागरातून भक्त सुदामांची त्यांनी साथ देऊन पार केले. आणि आजही त्यांचा हा प्रसंग कायम आठवला जातो. का आठवला जातो? कारण की ही एक अशी परीक्षा होती ज्या अशाच प्रकारच्या परीक्षांमध्ये बघतो तुम्हालाही सुद्धा पार व्हायचे आहे. कारण की ज्यावेळी तुम्ही अडचणींनी परेशानींनी पूर्ण घेरले जाता, नेमके त्याचवेळी तुम्ही किनाऱ्यावर असता आणि भवसागरातून तुम्ही पार होणारे असता. अडचणी येतातच, प्रत्येकाच्या जीवनात येतच राहतात. असे नाही आहे की जे लोक भक्ती करतात त्यांचे पूर्ण जीवन सुखमय असते, असे कधीच असत नाही बघतो. मग तो जरी किती मोठा कोणी सेवक का नसो, किती मोठा भगत का नसो किंवा मग किती भक्ती करणारा का नसो, कधी त्याच्यासोबत असे असत नाही की त्याला फक्त आणि फक्त केवळ सुखच भोगावे लागत आहे, म्हणजेच तो कायम सुखातच आहे, तर असे कधीही असत नाही बघतो. बघतो, तुमची कर्मे जी तुम्ही केलेली आहे, भक्ती एक वेगळी आहे, तुमची कर्मे तुम्हाला भोगायची असतातच. काही मागील जन्माची कर्मे जी असतात ती तुम्ही भोगणार आणि जी कर्मे असतात ती अनेक प्रकारची असतात. भूतप्रेतांच्या ज्या अडचणी तुम्हाला लागतात तोही तुमच्या कर्माचा हिस्साच असतो. आणि जेव्हा तुमच्या कर्माची अवधी संपते तेव्हा तुम्हाला एक अशी व्यक्ती मिळते जी तुम्हाला यांच्यापासून सोडवते, यातून बाहेर काढते.
पण ही जी वेळ येते तेव्हा ती परीक्षेची वेळ असते. तुमची जेव्हा ईश्वर परीक्षा घेतात, तुम्ही त्या कर्मांना भोगता आणि देवाची जेव्हा तुम्ही भक्ती करत राहता आणि वारंवार करत राहता, तुमच्या भक्तीमध्ये कधीही तुम्ही कोणती अडकत आणत नाही, तेव्हा तो परमेश्वर तुमचा देव लोखंडापासून तुम्हाला सोने घडवतो आणि तुम्ही उजळून पुढे येता. आणि भक्तो, अशीच लोकं भगवंताला अतिप्रिय असतात, जी अनेक प्रकारच्या आपल्यावरील अडचणींमध्येही परेशानींमध्येही आपल्या देवाचे भगवंताचे नाव घेत राहतात. जे दुःखातही ईश्वराचे नाव घेतात आणि सुखातही ईश्वराचे नाव घेत राहतात, तेच लोक भगवंताला प्रिय असतात. तर भक्तो, कधीही जर तुमच्या जीवनामध्ये अडचणी येत असतील तर कधीच असा विचार करू नका की भगवंत माझ्या अडचणींना समजत नाहीये, त्यांना संपवित नाहीये किंवा मग त्याचे माझ्याकडे लक्षच नाही. तुम्ही या गोष्टीचे ध्यान ठेवा की परमेश्वर तुमच्या समस्यांना नष्ट करत नाही, तो त्या दुःखांना, त्या समस्यांच्या अडचणींना, दुःखांच्या झळीला सहन करण्याची शक्ती, ताकद तुम्हाला प्रदान करत असतो. मी माझ्या काही व्हिडिओमध्ये जसे की सांगितलेले आहे की मिरची खाल्ल्यानंतर जर तुम्ही गूळ खाता तर तो गूळ त्या मिरचीच्या तिखटपणाला कमी करत नाही, तर तो गूळ त्या मिरचीच्या तिखटपणाला सहन करण्याची क्षमता मात्र तुम्हाला नक्कीच पुरवतो. आणि अशाच प्रकारे भगवंत असतो. आणि जेव्हा तुमच्या जीवनामध्ये कष्ट येण्यास सुरुवात होते तेव्हा त्यांची भक्ती त्या कष्टांना सहन करण्याची क्षमता तुम्हाला देत असते. आणि म्हणूनच भक्तो, हे ध्यानात ठेवा की जेव्हा तुमच्या देवाची तुम्ही भक्ती करत असता तर दुःखे तर येणारच आहे आणि ती तर तुमच्या कर्मानुसार तुम्हाला भोगायचीच आहे. पण तुमच्या भक्तीने परमेश्वर तुम्हाला ती शक्ती प्रदान करत राहतो की तुमची ती दुःखे तुम्हाला दुःख वाटतच नाही आणि खूपच सहजगतीने तुम्ही त्यांच्या झळीला सहन करू शकता. भक्त, आशा करतो की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोची एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.